नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. विशिष्ट अन्नसेवनाने मनुष्य पवित्र होत नाही, म्हणजेच विशिष्ट प्रकारचे अन्न सेवन केल्याने मनुष्य पवित्र होत नाही. पवित्र म्हणजे काय? पवित्र म्हणजे शुद्ध, निर्मळ, पापमुक्त किंवा धार्मिकदृष्ट्या आदरणीय आणि पूजनीय. अर्थात धार्मिक पूजेसाठी, भक्तीसाठी, आदर करण्यासाठी पात्र किंवा योग्य मानली गेलेली व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाणाला पवित्र म्हणतात. असा मनुष्य विशिष्ट अन्नसेवन केल्याने पवित्र होत नाही. एकदा एक ब्राह्मण भगवंतांना भेटला, भगवान बुद्धांना भेटला आणि त्याने त्यांच्याजवळ अन्नाचा माणसाच्या शिलावर होणाऱ्या परिणामाचा प्रश्न काढला. अन्नाचा माणसाच्या शिलावर, शील म्हणजे नीतिमत्ता, चारित्र्य, नैतिकता, नैतिकतेची वागणूक किंवा वाईट गोष्टी टाळून चांगले आचरण करण्याचा गुण म्हणजे शील. अशा माणसाच्या शिलावर अन्नाचा काय परिणाम होतो याचा प्रश्न त्याने भगवान बुद्धांजवळ काढला. तो ब्राह्मण म्हणाला, ज्वारी, ताड आणि माड यांची फळे, डाळी, कंदमुळे आणि अंकुर हे अन्न सदाचरणाने मिळवून सेवन केल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. मृत मांस खाणे हे वाईट आहे. काय म्हणाला ब्राह्मण? ज्वारी, ताड आणि माड यांची फळे. ताडाची फळे म्हणजे काय? ताडाचे झाड हे उष्णकटिबंधीय भागात आढळते. भारतात विशेषतः महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू, आंध्र प्रदेश यांसारख्या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ताडाची झाडे वाढतात. ताडाचे फळ, ज्याला मराठीत ताडगोळा असे म्हणतात, हे ताडाच्या झाडावर लहान, गोलाकार, हिरव्या रंगाचे आणि पिकल्यावर काळपट जांभळ्या रंगाचे असते. या फळाच्या आत मऊ, पारदर्शक जेलीसारखा गर असतो, जो गोड आणि रसाळ असतो.
ताळगोळा म्हणजेच ताळाचे फळ हा व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि खनिजे जसे कॅल्शियम, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांनी समृद्ध आहे. अशा ताळाची फळे आणि माळाची फळे. माळाची फळे म्हणजे काय? नारळाच्या झाडाला माड म्हणतात, त्याची फळे म्हणजे नारळ. असे ज्वारी, ताळ आणि माडाची फळे, डाळी, कंदमुळे. कंदमुळे म्हणजे काय? काही वनस्पती ह्या आपल्या मुळात अन्नसाठा करतात. अशा वनस्पतींना कंदमुळे म्हणतात. उदाहरणार्थ बटाटा, रताळे, सुरण, गाजर, बीट, मुळा, हळद इत्यादी. अशी कंदमुळे आणि अंकुर. अंकुर म्हणजे वनस्पतीच्या बीजापासून निघणारी लहान नवीन रोपट्याची सुरुवात, जी सामान्यतः मूळ आणि कोंब यांनी बनलेली असते. मराठीत अंकुर हा शब्द बीज अंकुरण प्रक्रियेच्या प्रारंभिक टप्प्याला संदर्भित करतो, जेव्हा बीजातून छोटी पाने किंवा कोंब बाहेर येतात. याला इंग्रजीत स्प्राऊट किंवा सीडिंग असेही म्हणतात. असे अंकुर हे अन्न सदाचरणाने, चांगल्या आचरणाने मिळवून सेवन केल्याने, म्हणजे असे अन्न खाल्ल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. प्रेरणा म्हणजे एखादी व्यक्ती, विचार, भावना किंवा अनुभव ज्यामुळे मनात उत्साह, सकारात्मकता किंवा कृती करण्याची इच्छा निर्माण होते. एखाद्या कार्याला सुरुवात करण्यासाठी किंवा त्यात प्रगती करण्यासाठी मिळणारी आंतरिक किंवा बाह्य प्रोत्साहन शक्ती म्हणजे प्रेरणा. प्रेरणा ही व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी, आव्हानांचा सामना करण्यासाठी किंवा सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी मदत करते. असे अन्नसेवन केल्याने चांगले जीवन जगण्यास प्रेरणा मिळते. मृत मांस खाणे हे वाईट आहे.
मृत मांस म्हणजे मृत शरीराचा मांसल भाग किंवा प्राण्याच्या मृत्यूनंतर त्याच्या शरीरावरील मांस. असे मृत मांस खाणे वाईट आहे. यावर भगवंतांनी उत्तर दिले. भगवान बुद्धांनी उत्तर दिले, तू म्हणतोस की आपण पक्ष्यांच्या मांसाची निवडक पक्वाने खातो, पक्ष्याच्या मांसाची निवडक पक्वाने खातो आणि मृत मांसाला स्पर्श करीत नाही. तर मग तू मृत मांसाची व्याख्या कशी करतोस? हत्या करणे, शरीर विद्रूप करणे. विद्रूप करणे म्हणजे एखाद्या व्यक्तीचे रूप किंवा आकार जे सौंदर्याच्या दृष्टीने अप्रिय किंवा असामान्य आहे असे करणे म्हणजेच कुरूप करणे म्हणजे विद्रूप करणे. हत्या करणे, शरीर विद्रूप करणे, मार देणे, बांधून ठेवणे, चोरी करणे, खोटे बोलणे, बनावट गोष्टी करणे. कपट. कपट म्हणजे फसवणूक करणे, खोटेपणाने वागणे किंवा धूर्तपणाने इतरांचा विश्वास तोडून स्वतःचा फायदा करून घेणे. कपट करणारी व्यक्ती इतरांना फसवण्यासाठी खोटे बोलते, बनावट वर्तन करते किंवा गुप्त डावपेच वापरते. असे कपट. व्याभिचार करणे. व्याभिचार म्हणजे एखाद्या विवाहित स्त्री किंवा पुरुषाने दुसऱ्या एखाद्या विवाहित स्त्री किंवा पुरुषाशी संभोग करणे म्हणजे व्याभिचार. म्हणजेच विवाहबाह्य लैंगिक संबंध म्हणजे व्याभिचार. असा व्याभिचार करणे ही मृत मांस भोजनेच आहेत, मांस भोजन नव्हे. कामभोगाची लालसा. कामभोग म्हणजे शारीरिक सुखाचा उपभोग, विशेषतः लैंगिक इच्छा किंवा शारीरिक जवळीकीशी संबंधित सुखांचा अनुभव घेणे म्हणजे कामभोग. अशा कामभोगाची लालसा. लालसा म्हणजे तीव्र इच्छा, लोभ किंवा प्रबळ आसक्ती. अशी कामभोगाची लालसा. खाण्याबाबत वखवख. वखवख म्हणजे न मिटणारी भूक, तृप्त न होणारी भूक किंवा खाण्याची तीव्र इच्छा म्हणजे वखवख. खाण्याबाबत वखवख. अस्वच्छ जीवन. परमत असहिष्णुता.
परमत म्हणजे दुसऱ्याचे मत आणि त्या मताबद्दल असहिष्णुता. असहिष्णुता म्हणजे एखाद्या गोष्टीला, व्यक्तीला, मताला, परिस्थितीला किंवा बदलाला सहन न करू शकणे किंवा त्याबद्दल अस्वस्थता, चिडचिड किंवा विरोध दर्शवणे. याचा अर्थ असा की एखादी व्यक्ती किंवा गट दुसऱ्यांच्या विचारांशी, वर्तनाशी किंवा कृतीशी जुळवून घेऊ शकत नाही किंवा त्याला स्वीकारू शकत नाही. असहिष्णुता ही सामाजिक, वैयक्तिक, धार्मिक, सांस्कृतिक किंवा वैचारिक बाबींशी संबंधित असू शकते. अशी परमत असहिष्णुता ही सर्व मृतमांस भोजनेच आहेत, मांस भोजने नव्हेत. कोणाचीही त्याच्या मागून निंदा करणे. निंदा करणे म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे दोष सांगणे, दुसऱ्या व्यक्तीविषयी वाईट बोलणे, अशी निंदा करणे. क्रौर्य. क्रौर्य म्हणजे अत्यंत क्रूरता, निर्दयता किंवा दुसऱ्यांप्रती अत्यंत कठोर, अमानुष किंवा हिंसक वर्तन, असे क्रौर्य. विश्वासघात. दुराभिमान म्हणजे अतिशय गर्व, अहंकार किंवा स्वतःबद्दल अवास्तव किंवा अतिरेकी अभिमान बाळगणे, असा दुराभिमान. कृपणता म्हणजे कंजूषपणा ही मृतमांस भोजने आहेत, मांस भोजने नव्हेत. राग. लुच्चेगिरी. लुच्चेगिरी म्हणजे फसवणूक, धूर्तपणा, खोटेपणा किंवा कपटाने वागणे, अशी लुच्चेगिरी. विद्रोह. विद्रोह म्हणजे सत्ताधारी प्रस्थापित व्यवस्था, नियम, कायदा किंवा अधिकार यांच्या विरोधात उघडपणे बंड करणे, निषेध व्यक्त करणे किंवा त्यांच्या विरुद्ध कृती करणे, असा विद्रोह. कपट. कपट म्हणजे फसवणूक, धूर्तपणा किंवा खोटेपणाने इतरांना दुखवणे किंवा स्वतःचा फायदा करून घेणे, असा कपट. द्वेष. फुशारकी. फुशारकी म्हणजे स्वतःबद्दल अतिशयोक्तीने बढाई मारून किंवा अभिमानाने बोलणे, विशेषतः जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःच्या गुणांचे, यशाचे किंवा कर्तृत्वाचे अतिरंजित वर्णन करते, तेव्हा त्याच्या या कृतीला फुशारकी मारणे असे म्हणतात. अशी फुशारकी. गर्व म्हणजे अभिमान, अहंकार किंवा घमेंड. कुसंगती म्हणजे वाईट आचरण करणाऱ्या लोकांशी मैत्री. ही मृतमांस भोजने आहेत, मांस भोजने नव्हेत. नीच जीवन. नीच म्हणजे विचार आणि आचाराने खालच्या दर्जाचे, असे नीच जीवन. निंदा. निंदा करणे म्हणजे दुसऱ्या व्यक्तीचे दोष सांगणे, दुसऱ्या व्यक्तीविषयी वाईट बोलणे, अशी निंदा. अफरातफर. अफरातफर म्हणजे फसवणूक, गैरव्यवहार, बेकायदेशीर मार्गाने संपत्ती, पैसे किंवा मालमत्ता हडप करणे, अशी अफरातफर. फसगत करणे म्हणजे फसवणे. लाडीलबाडी करणे म्हणजे खोटेपणा, फसवणूक किंवा धूर्तपणाने इतरांना गंडवणे, फसवणे किंवा त्यांचा विश्वासघात करणे, अशी लाडीलबाडी करणे. दुष्टपणे. दुष्टपणा म्हणजे दुष्ट किंवा नीच वृत्ती, जाणीवपूर्वक इतरांना हानी पोहोचवण्याची, दुखवण्याची किंवा त्यांच्यावर अन्याय करण्याची कृती किंवा स्वभाव म्हणजे दुष्टपणा. अशा दुष्टपणाने दुसऱ्याची दुष्कीर्ती करणे. दुष्कीर्ती करणे म्हणजे बदनामी करणे. ही मृत मांस भोजनेच आहेत, मांस भोजने नव्हेत. हत्येस, चौर्यकर्मास प्रवृत्त करणारे. चौर्यकर्म म्हणजे चोरी. अशा चोरीस प्रवृत्त करणारे सर्व अपराध शेवटी माणसाला नरकात ओढतात. ते सर्व मृत मांस भोजनेच आहेत, मांस भोजने नव्हेत. शंका घेणे हाच ज्याचा स्वभाव, असा माणूस मांस मत्स्य सेवनापासून परावृत्त झाला. मांस मत्स्य सेवन म्हणजे मांस, मच्छी यांच्या सेवनापासून परावृत्त झाला म्हणजे ते खाणे त्याने सोडले. परावृत्त होणे म्हणजे एखादी कृती करणे सोडून देणे किंवा विशिष्ट मार्गापासून दूर जाणे, म्हणजे त्याने ते खाणे सोडले. वस्त्राचा त्याग करून दिगंबर अवस्थेत राहू लागला. दिगंबर म्हणजे काय? दिगंबर हा संस्कृत शब्द आहे ज्याचा शब्दशः अर्थ आहे दिशांनी आच्छादित. दिग म्हणजे दिशा आणि अंबर म्हणजे आच्छादित. दिशांनी आच्छादित म्हणजेच ज्याचे वस्त्र दिशा आहेत.
ह्या ज्या सर्व दिशा आहेत, ह्या दिशा ज्याचे वस्त्र आहे. हा शब्द प्रामुख्याने जैन धर्मातील एका संप्रदायाशी संबंधित आहे, ज्यामध्ये साधू पूर्णपणे वस्त्रत्याग करतात आणि नग्न अवस्थेत राहतात, कारण दिशा हेच त्यांचे वस्त्र आहे. थोडक्यात, वस्त्रत्याग करून नग्न राहण्याची अवस्था म्हणजे दिगंबर अवस्था. अशा दिगंबर अवस्थेत राहू लागला. शिरावर जटामुकुट वाढवू लागला, डोक्यावर जटा वाढवल्या किंवा शिरोमुंडन करू लागला, डोके साफ करू लागला मुंडन करून. वस्त्रांऐवजी कातडी परिधान करू लागला. कपडे अंगावर घालण्याऐवजी प्राण्यांची कातडी अंगावर परिधान करू लागला. यज्ञयाग करू लागला. यज्ञ म्हणजे काय? यज्ञ म्हणजे पुत्रप्राप्ती व्हावी, आरोग्यप्राप्ती व्हावी, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, ऐश्वर्यप्राप्ती, स्वर्गप्राप्ती इत्यादी फळांच्या आशेने देवतांना उद्देशून अग्नीमध्ये मंत्रासह आहुती अर्पण करण्याच्या धार्मिक कर्मकांडाला यज्ञ म्हणतात. देवतांच्या गरजा आणि माणसांच्या गरजा सारख्याच असतात असे समजून यज्ञामध्ये अर्पण केलेल्या वस्तू देवतेला पोहोचतात व देवता खुश होऊन यज्ञ करणाऱ्याला इच्छित फळाचा लाभ देतात. ही यज्ञामागची मूळ कल्पना आहे. असा तो यज्ञयाग करू लागला. पुण्यार्जनासाठी म्हणजे पुण्य मिळवण्यासाठी तपश्चर्येचा अवलंब करू लागला. तपश्चर्या म्हणजे आत्मशुद्धी, आध्यात्मिक प्रगती किंवा ईश्वर प्राप्तीसाठी स्वतःला कठोर शारीरिक, मानसिक आणि भावनिक अनुशासनात बांधणे. हा शब्द विशेषतः धार्मिक किंवा आध्यात्मिक संदर्भात वापरला जातो, जिथे व्यक्ती सांसारिक सुखांचा त्याग करून उपवास, ध्यान, मौन, संयम किंवा इतर कठीण साधना करते. असा तपश्चर्या करू लागला. तीर्थात निम्मज्जन करू लागला. निम्मज्जन हा शब्द संस्कृतमधून आला आहे, ज्याचा अर्थ अर्धवट बुडणे किंवा अंशतः जलमग्न होणे.
हा शब्द वेगवेगळ्या संदर्भांमध्ये वापरला जाऊ शकतो, परंतु तो विशेषतः धार्मिक, सांस्कृतिक किंवा प्रतिकात्मक अर्थाने वापरला जातो. असे तीर्थात निम्मज्जन करू लागला, आहुती देऊ लागला. आहुती म्हणजे होमातील अग्नीमध्ये अर्पण करावयाच्या वस्तू किंवा प्राणी, म्हणजेच होमामध्ये, यज्ञामध्ये तो ईश्वराच्या नावाने वस्तू किंवा प्राणी अर्पण करू लागला, अशी आहुती देऊ लागला किंवा दुसरेही क्रियाविधी करू लागला तरी तो कधीही पापरहित होऊ शकणार नाही. कोण? शंका घेणे हाच ज्याचा स्वभाव आहे असा व्यक्ती कधीही पापरहित होऊ शकणार नाही. आपल्या इंद्रियावर प्रभुत्व मिळवा. आपले इंद्रिय म्हणजे आपले अवयव, शरीराचे अवयव, त्यांवर प्रभुत्व मिळवा. प्रभुत्व मिळवणे म्हणजे एखाद्या विषयात, एखाद्या गोष्टीत, एखाद्या क्षेत्रात किंवा परिस्थितीवर पूर्ण नियंत्रण मिळवणे, वर्चस्व किंवा सत्ता मिळवणे. असे आपल्या इंद्रियावर प्रभुत्व मिळवा. आपल्या सामर्थ्याने म्हणजे आपल्या शक्तीने संयम करावयास शिका. संयम करणे म्हणजे नियंत्रण करणे, नियंत्रण करणे शिका. सत्याची कास धरा. कास धरा म्हणजे काय? एखादी गोष्ट मान्य करणे, एखाद्या गोष्टीबरोबर जाणे, विशिष्ट मार्गाचा अवलंब करणे म्हणजे कास धरणे, म्हणजेच सत्याच्या मार्गाचा अवलंब करा आणि करुणामय व्हा. करुणामय म्हणजे काय? करुणा म्हणजे सर्व प्राणीमात्रांना वेदनेपासून, दुःखापासून मुक्त करण्याची माणसाच्या मनातील इच्छा म्हणजे करुणा. थोडक्यात सर्व प्राणीमात्रांविषयीची दयाभावना आणि अशा दयाभावनेने युक्त म्हणजेच करुणामय. असे करुणामय व्हा. जो सत्पुरुष सर्व बंधनांचा त्याग करून दुःखावर विजय मिळवितो, त्याने काहीही ऐकले, पाहिले तरी त्याला दोष लागत नाही. भगवंतांची ही उच्च विमोचक सत्ये, मृतमांस म्हणजे काय याचे केलेले निरुपण आणि दुःख निरोधाची शिकवण ऐकून तो ब्राह्मण भगवंतांपुढे, भगवान बुद्धांपुढे नम्र झाला आणि भिक्खू संघात आपणाला समाविष्ट करून घ्यावे अशी त्याने विनंती केली. भगवंतांची म्हणजेच भगवान बुद्धांची ही उच्च विमोचक सत्ये. विमोचक म्हणजे काय?
विमोचन हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे मुक्ती देणे, सोडवणे किंवा बंधनातून मुक्त करणे. आणि विमोचक म्हणजे तो जो मुक्ती देतो, सोडवतो, बंधनातून मुक्त करतो. अशी भगवान बुद्धांची उच्च विमोचक सत्ये, बंधनातून मुक्त करणारी सत्ये. मृतमास म्हणजे काय याचे केलेले निरुपण. निरुपण म्हणजे शब्दाचा किंवा संकल्पनेचा मूळ शब्दशः अर्थ किंवा व्याख्या. भगवान बुद्धांनी मृतमासाची केलेली व्याख्या आणि दुःख निरोधाची शिकवण, दुःख कमी करण्याची शिकवण किंवा दुःख नष्ट करण्याची शिकवण ऐकून तो ब्राह्मण भगवान बुद्धांपुढे नम्र झाला आणि भिक्खू संघात आपणाला समाविष्ट करून घ्यावे अशी त्याने विनंती केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.